मध्य प्रदेशातील मंदसौरमध्ये रेल्वे इंजिनियरचा एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेवर जीव जडला. तो तिच्या प्रेयसीवर वेश्या व्यवसाय सोडून लग्न करण्यासाठी दबाव टाकत होता, पण प्रेयसी यासाठी तयार नव्हती. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेची माहिती देताना मंदसौरचे SP Anurag Sujania यांनी सांगितलंय की 21 जानेवारी रोजी रतलाम रेल्वे विभागाचे रेल्वे इंजिनियर दीक्षांत पंड्या यांचा रक्ताने माखलेला मृतदेह भावगड पोलीस स्टेशन हद्दीतील खोडाना गावात तलावाच्या काठावर लाल रंगाच्या कारमध्ये सापडला होता. कार आणि त्यांच्या शरीरावर गोळीबारीच्या खुणा होता. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. खबरीच्या माहितीवरून धोदर येथील वेश्या व्यवसाय करणाऱ्या तरुणीला ताब्यात घेऊन तिची चौकशी सुरू केली. पोलिसांनी खाकी वर्दीचा धाक दाखवता चौकशी तरुणीने धक्कादायक खुलासा केलाय. दीक्षांत गेल्या 6 महिन्यापासून रतलाममध्ये राहण्यासाठी हट्ट आणि शिवीगाळ करत होता. त्यामुळे मी खूप अस्वस्थ झाले. 20 जानेवारीला मी दीक्षांतसोबत निमचकच्या जैतपुरा गावात लग्न समारंभाला गेले होते. तिथे तो रतलामला जाण्याचा हट्ट करू लागला. यानंतर मी माझा प्रियकर मोहसिन लालला हा प्रकार सांगितला. त्यानंतर प्लॅननुसार आम्ही दीक्षांतला परवालिया गावी नेले, जिथे मोहसिनने कारमध्ये 4 गोळ्या झाडून दीक्षांतला संपवले. त्यानंतर मी पुरावे मिटवण्यासाठी कपडे, बाईक जाळून टाकली आणि तिथून आम्ही दोघे फरार झालो, असं तिने कबुली दिली. पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी सर्व खबऱ्यांना अलर्ट केलं. त्यानंतर मोहसिन राजस्थानच्या अखेपूरला जात असताना त्याला अटक केली. आरोपी महिला वेश्या व्यवसायात सक्रिय आहे. मोहसिनवर यापूर्वीही अवैध शस्त्रास्त्रे आणि अंमली पदार्थांची तस्करी असे गुन्हे दाखल आहेत. सध्या पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात हजर करून कोठडीची मागणी केली, असं पोलिसांनी सांगितलंय.